परममित्र पी कुमार हे आमचे अ, या अगदी घनिष्ठ संबंध असलेले आमचे जवळचे मित्र. आज त्यांना S P N nine news Marathi चॅनलच्या वतीने महाराष्ट्र भूषण म्हणून प्रदान करण्यात आलेला आहे. आज यांची ख्याती जर म्हणले तर आज समाजामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता, त्याचबरोबर मिमी मिमिक्री आणि एक बेस्ट सिंगर म्हणून त्यांची ख्याती आहे. आज या हर्षवर्धन सामाजिक कल्याणच्या वतीने, त्याचबरोबर संचलित सम्राट हर्षवर्धन भारतीय सेना आणि भारतीय जनता पार्टीचे एस सी ग्रुपच्या वतीने आज या ठिकाणी आपण आमच्या अ, आमचे परममित्र सन्मानित आज पी के साहेबांचा आपण या छोटासा सत्कार करीत आहोत. आणि खरोखरच कौतुक करायचं म्हणलं तर आज या समाजामध्ये लोकांना वेळ नाही दुसऱ्यासाठी अ, एक चांगलं कार्य करावं, ते आज साहेबांच्या माध्यमातून चांगलं कार्य घडतं आहे. आज त्यांच्या या व्यवसायातून जो फंडिंग जो येतो किंवा जो इन्कम होतो, त्या इन्कममधून सामाजिक कार्य म्हणून ते अनाथ मुलं असतील, काही शैक्षणिक अ, प्रवाहामध्ये का काही असतील, त्यांना काही महिला असतील किंवा अन्नछत्र असो, अशा क्षेत्रामध्ये त्यांचा प्रथमतः त्यांचा हातभार असतो. आणि आज या Harshvardhan Samajik Kalyan Sanstha प्रत्येक उपक्रमामध्ये साहेबांचा हात हातभार लागलेला आहे. बरोबर, आम्हाला अभिमान आहे की आमचे मि- मित्र असून परत ही समाजाची त्यांना कळकळ आहे, जाणीव आहे. अशा या आमच्या या सिंगर बांधवाचा आज या ठिकाणी सत्कार होतो, त्याबद्दल आम्हाला खरोखर आनंद होतो. आणि आज मी या माध्यमातून, या सा- छोट्याशा सत्काराच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्रमंडळी आणि अ, त्याचबरोबर त्यांची त्यांचे सुद्धा मित्र दीपक बागडे, जे फॅन आहेत, बच्चन फॅन आहेत, ते सुद्धा वेळेत वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर आमचे भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे अ, चिटणीस आमचे धनाजी शिंदे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर अ, युवक अध्यक्ष, अ, जिल्हा युवक अध्यक्ष राहुल सोनटके, त्याचबरोबर अ, अ, जिल्हा सरचिटणीस अ, सतीश रस्ते आणि या ठिकाणी Harshvardhan Samajik Kalyan Sanstha अ, सानिया औंधकर आणि मी स्वतः अध्यक्ष रणजित औंधकर या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. त्याबद्दल या सर्वांचं मी प- प्रथमतः धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या या छोट्याशा प्रसंगानिमित्त आज मी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांना एक अ, रोप देऊन त्यांचा या ठिकाणी पी के साहेबांचा सत्कार करण्यात यावा. धन्यवाद. हा, फोटो मारून घे.
व्हिडिओ चालू आहे, बंद करतो व्हिडिओ.
हा, करा.